ऐतिहासिक वसईच्या रणसंग्रामात चिमाजीअप्पा पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी पोर्तुगीजांविरुद्ध लढलेल्या युद्धात विजय मिळवला होता. या युद्धात हजारो मराठ्यांनी रक्त सांडलं. वसईच्या इतिहासात महत्त्वपूर्ण ठरलेला दोनशे शहाऐंशी वर्षाचा साक्षीदार म्हणून जगविख्यात असलेला प्राचीन वसईचा किल्ला सध्या मद्यपींचा अड्डा बनला आहे. यावर पुरातत्व विभागाचं कुठलंच नियंत्रण नसल्यामुळे Vasai किल्ला परिसरात अनेक मद्यपींचा राबता सध्या वाढतो आहे. विशेष म्हणजे या भागात गैरकृत्य होऊ नये म्हणून पुरातत्व विभागामार्फत बारा सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत. तरीही राजरोसपणे अनेक गैरप्रकार या ठिकाणी घडत असतात. नव्याने घडलेल्या घटनेत अशीच मद्य मैफिल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी उधळून लावलेली आहे. गुरुवारी संध्याकाळी सहा वाजता Vasai किल्ल्यातील नागेश्वर मंदिर नजीक बालेकिल्ला येथे काही मद्यपी मद्यपान करत असल्याची माहिती वसईतील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिकांना प्राप्त झाली. त्याची खातरजमा करण्यासाठी कोर्टनाका विभाग प्रमुख दत्ता जाधव, उमेळा विभाग प्रमुख राकेश कदम यांनी सदर ठिकाणी भेट दिली असता पुरातत्व विभागाच्या कार्यालयासमोर ऐतिहासिक बालेकिल्ल्याच्या वरच्या बाजूस मद्यपींची मैफिल रंगलेली होती. यावर आक्षेप घेत सदर मद्यपींना Vasai पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आलं. या प्रकरणी चार जणांना अटक करून विविध कलमांतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती Vasai पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांनी दिली आहे. याबाबत अधिक तपास आता हवालदार कोकरे करीत आहेत.
ते काय मग ते काय होतं मग?
हॅपी आहे. ते बरोबर आहे, ते घेतलं ना त्याने त्याने घेतलं ना, त्याने घेतलं ना, माझं हॅपी आहे.
चला.